आता बघा येईल तुम्हाला.
हळूच मी आणते थांबा. बाग्याला अंड राहिले टाकायचं.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले,
काय अगं.
कसं
म्हणून मी म्हणलं आज कालवण काय त्या. Good morning, welcome to my new vlog.
ते खोबरं काढून ते टोपण पप्पा आता येतील आंघोळ
किती दंगा लावलाय आंघोळीसाठी.
आंघोळीसाठी नाही रे, तरण्यापणाच काहीतरी पटापटा पटा उरकून लोकांच्यात रोजगारानच जायचं आपण, हे ठरवायचं मनाला आणि असं उरकून जायचं. हम्म मग त्याशिवाय पर्याय ही
डबा घे दादा.
चला चाय कुठे दूध.
ते हरी पण कर, हरीला कोण पण
इकडे बघा, मला तोंड बघायचं आहे,
कपडा.
चार आणले परवा, तीन आणले.
मला बघू इकडं तोंड काय. इकडे बघा, इकडे बघा, वास येतो का? अगं
सामान ओरिजिनल फोटोग्राफर करतो की सोडणार तेवढं आपल्याकडे आहे.
हे बघा, चला हे
हा हो बाबा, हे खरं आहे.
हा, असं झालं.
तुझ्या कोणी इथं किचन मध्ये काढलेलं का?
फक्त कॅमेरा एक कमी आहे.
हा
आता काय कमीच काय कुणाला.
खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
हे इथं चाललंय, तुम्ही कायच बोलू ना म्हणल्यावर विशेष आहे, कुणीच बोल ना. आता आता तोंडाला हात लावणार नाही.
दररोज ते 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 बघा, ताटात वाढलेलं आहे ते खावा आणि मारी का.
चला नाश्ता करू. यांच्या नादाला काय लाग, ह्यांच्या नादाला लागणं चुकीचं आहे.
यांना टाइम यांना टाइम लागत असेल तर पटकन आणून सोडतील जेवढा.
नाश्ता आहे. होय, आज आहे पोहे स्पेशल. चला
बच्चा साडे
साहेब निवांत बसलेले आहेत अशा तऱ्हेने. चला जराशी थोडासा रेस्ट घेऊ. सकाळ सकाळी आलेलो आहे साडे आठला. चलो थोडं बांधकाम सुरू आहे, होईल आता. इथं पण गाळं तयार होतील, बघूया कुठलं होतील काय माहीत. चला जेऊया. कसं वाटतं जेवायला? असं वाटत नाही चेहऱ्यावरनं, सवय आहे वे.
आम्हाला सवय आहे.
बरं चला जेऊया. आज काय कशी हरभऱ्याची भाजी, मेथीची भाजी,
आम्हाला सवय. हम्म.
आमटी, भात, चपात्या. सुरू करू. तर बघू शकता तुम्ही आज कोण बसले दुकानात.
कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके? कुछ।
चोर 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 चोर. खायचा विचार चालू आहे, खायचा विचार.
ए मी बघत होते, दोन दोन रुपयाची बघत होती बघ दादा.
बर तेच अडकवलं तो आज, तेच केले का?
दोन दोन रुपयाची का?
होय.
सुरू झालं. सगळी मोबाईलवर आहेत. चला या या सोप्यावर वा, सोप्यावर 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 चढ चढ ह्याच्यावर चढ.
हेच ते वेळा धर.
हा बघ आता कसं. ओ
धर धर धर.
हे बघ मम्मी, अरे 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 अरे, बस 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 बस, अरे अरे पडशील.
नाही मग ऐक की,
आंघोळी घातलं मला.
हसत जगा आणि सगळं चित्रपट पुन्हा लागणार.
हे बघा, काढा ड्रेस पटकन.
अरे बाप,
बघ्या
शमिया शमिया येते या या. शमी आला माझी, शमी आला, बेटी या शमी बसली आमची गमजिंग बसली.
जमनी
हे बघा, हा लवकर नऊ वाजल्यात, पाणी पण पे.
हां
मम्मी ऐक की,
चला जीव,
नाही जास्त कमी.
हे पालथं घालून ठेव डबं.
नाही, लिस्ट लिहिलेलं मी ते रिकाम सोडले अजून, रिकाम सोडले मसाला.
हां झालं की कवड्याचा किती नाही, दोन किलो अंडे झाले, किती घेतले तुम्ही?
चला
होय, लिस्ट
आपलं खाऊ.
किती आयटम आहेत?
याचा टोटल किती आहे?
हे बघ.
भरपूर आहे.
एक दोन तीन चार
त्याला आता
पाच सहा सात आठ
त्याला जॉईंट करून पलीकडे
चला जीवया लवकर पटकन, भुका लागल्यात.
दहा अकरा बारा तेरा चौदा सोळा सतरा
आई हे बेटा बाबा पालथं घालायचं
काय झालं?
अठरा
या की बसा
काय नाही.
वीस एकवीस बावीस तेवीस
जेवायला, भुका लागल्या नाहीत.
काही सुद्धा नाही.
चोवीस पंचवीस सव्वीस.
चला जेवायला बसा.
चला या लवकर. अगं बापरे,
नाश्त्याला कांदा मिरची चिरून द्यावं लागेल मला. इकलेलं सगळं उरकणार नाही दगा.
पप्पा बारीक आहे तो गंध हो काही जरा मोठं देऊ का?
चला जीवया. अगं बापरे,
हम्म, चल लागणारच.
मच्छा
आता बघ्या येईल तुम्हाला.
हळूच नाही आणते, थांबा. बाग्याला अंड राहिले टाकायचं.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
काय अग
कसं
म्हणून मी म्हणलं आज कालवण काय आहे, त्यावर मग बोललो मी.
बरं असू दे मम्मी,
सकाळ टाकू मग त्याला काय.
कशा सकाळा
नंतर टाकी आता.
बरं कोरभर भाकर, कोरभर कोरभर नको पावराव दे, कोरभर भाकरी टाकू एका.
पाव होता की मम्मी.
कसा आहे तो बघायला पाहिजे, म्हणजे पाहिजे आमच्या आमच्या बघायला पाहिजे का नाही?
काय एवढं म्हणजे कसं माझ्या तुमच्या मधला अर्ध माझ्या टाकून दे.
हाय ती अंडी.
मग एवढं तुमच्या लक्षात कसं काय राहिलं?
बघ्या म्हणजे बघ्याच
पप्पांचं पप्पांचं अंडच.
घातले बघायला घातले बघ.
हां
काय घातलंय?
कटलं मग ते दे कोरडं असेल खात असलं तर अजून खाते.
खातंय का ग अजून?
झालं पाक खाल्लं एवढं म्हणून खाते घास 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 घास.
झालंय त्याचं.
हा जरा बाबा, म्हणजे माझं म्हणणं होतं त्यानं पाक खाल्ले पप्पा.
चला
त्याला हे कर एक थोडी थोडं दे.
घ्या ते चष्मा.
काय राहिले का अजून पप्पा तुम्ही?
पप्पांचं दे देशी अंडा उरका.
हे दिशंट नाही पप्पा साठा घेऊन.
आज स्पेशल अंडा चपाती आणि न पोळी आणली.
माझं
कोण?
चला लागायचं ब्लॉगला इथं संपतो. आज भरपूर कंटाळा आलेला आहे, तर लवकर लवकर झोपू, एडिटिंग करायचं आहे. काय सांगायचं, चला झोपूया, आपलं एडिटिंग करूया. तर अशा तऱ्हेने ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि लवकर वाढवा म्हणा.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय.